नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ब्रेन ड्रेनचं रुपांतर ब्रेन गेनमध्ये करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांना अनिवासी भारतीयांच्या सहकार्याची पंतप्रधानांकडून अपेक्षा. परदेशस्थ भारतीयांच्या सुरक्षिततेला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य, पंतप्रधानांची ग्वाही. उद्योगपूरक वातावरण आणि पायाभूत सुविधांच्या उपलब्धतेमुळे राज्यात गुंतवणूक करण्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रवासी भारतीयांना आवाहन. एक एप्रिल ते नऊ नोव्हेंबर दरम्यान बचत खात्यांमधल्या आर्थिक व्यवहारांची तपासणीही प्राप्तीकर विभाग करणार, बँका आणि टपाल विभागाला माहिती देण्याचे आदेश. नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातल्या अकरा नगर परिषदांच्या निवडणुकीत सुमारे सत्तर टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज. येत्या अकरा जानेवारीपासून गाई म्हशींच्या दूध विक्री दरात दोन रुपयांची वाढ करण्याचा खासगी आणि सहकारी दूध व्यावसायिकांचा निर्णय. आणि जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा शहराजवळ मिनी बस उलटून झालेल्या अपघातात चौघांचा बळी तर तीस जण जखमी. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. सरकार ब्रेन ड्रेनचं रुपांतर ब्रेन गेनमध्ये करू इच्छितं, त्यासाठी अनिवासी भारतीयांचा सहभाग आवश्यक असून तो मिळेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज बंगळुरू इथं प्रवासी भारतीय दिवस मुख्य संमेलनाचं उद्घाटन करताना बोलत होते. अनिवासी भारतीयांच्या मनात देशाच्या विकासासाठी प्रबळ इच्छाशक्ती असून देशाच्या प्रगतीत ते सहप्रवासी आणि अनमोल साथीदार तसंच भागीदार आहेत असं ते म्हणाले. जगभरातल्या विविध देशात भारतीय स्थायिक असून केवळ संख्येमुळे ते महत्वाचे आहेत असं नाही, तर ते देत असलेल्या योगदानामुळे संपूर्ण जगात त्यांना आदराचं स्थान आहे असं पंतप्रधान म्हणाले. कठोर परिश्रम, कायद्याविषयी आदर, शिस्तप्रियता आणि त्यांचा शांततापूर्ण स्वभाव इतर समुदायांसाठी प्रेरणादायी ठरेल ठरले आहेत असंही त्यांनी सांगितलं. परदेशात राहत असलेले भारतीय नागरिक सुरक्षित राहावेत याला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं.
यह एक ऐसा पर्व है जिसमें उसकी विदेश में रहने वाली संतान से मिलने का अवसर है. अपनों को अपनों से मिलना, अपने लिए नहीं, सबके लिए मिलना.
इस इवेंट की असली पहचान, आन बान शान जो कुछ भी है, आप सब लोग हैं।
पोर्तुगालचे पंतप्रधान अँटोनियो कॉस्टा त्यांच्या भाषणात म्हणाले की मी स्वतः भारतीय वंशाचा असून मला त्याचा अभिमान आहे. आम्ही जरी भारतात राहत नसलो तरी आमचे दुवे भारताशी सदैव जोडलेले आहेत. उद्या संमेलनाचा समारोप होणार असून राष्ट्रपती प्रणब मुखर्जी संमेलनाला संबोधित करतील तसंच प्रवासी भारतीय पुरस्कार प्रदान करतील. राज्यात गुंतवणुकीसाठी उत्तम वातावरण निर्माण झालं असल्यामुळे जगातल्या गुंतवणूकदारांनी राज्याला सर्वाधिक पसंती दिली आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. बंगळुरूमधल्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनातल्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या चर्चासत्रात ते आज बोलत होते. राज्यात गुंतवणुकीसाठी मोठी संधी उपलब्ध असून उद्योगपूरक वातावरण निर्माण झालं आहे, तसंच पायाभूत सुविधाही मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत असं सांगून मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या विविध प्रकल्पांची माहिती दिली. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून राज्यातले बावीस जिल्हे जोडण्यात येणार असून त्यामुळे राज्यात नवी बावीस स्मार्ट शहरं उभारण्यात येणार आहेत असं फडणवीस म्हणाले. पर्यटनाला चालना देण्यासाठी राज्य सरकार यंदाचं वर्ष व्हिजिट महाराष्ट्र वर्ष म्हणून साजरं करत आहे. त्यात सहभागी होण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी उपस्थितांना केलं. बँकेत पैसा जमा केला म्हणून तो काळ्याचा पांढरा होत नाही. उलट आता तर पैशाची गुप्तताच नष्ट झाल्यामुळे त्याचा मालक शोधणं सोपं झालं आहे असं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं. विमुद्रीकरणानंतर काळ्या पैशाबाबत उपस्थित होत असलेल्या शंकांचं निरसन करण्यासाठी त्यांनी फेसबुक या समाज माध्यमावरूनही माहिती दिली आहे. विमुद्रीकरणानंतरचे कष्ट आणि गैरसोय संपत आली आहे आणि आर्थिक प्रक्रिया पूर्वपदावर येत आहेत. बँकांमध्ये मोठ्या प्रमाणावर जमा झालेल्या रोकडीमुळे व्याजदर कमी व्हायला मदत होईल असं जेटली यांनी म्हटलं आहे. विमुद्रीकरणापूर्वीच्या बँकिंग व्यवहारांचं विश्लेषण करता यावं यासाठी एक एप्रिल ते नऊ नोव्हेंबर दोन हजार सोळा दरम्यान बचत खात्यांच्या आर्थिक व्यवहारांची सर्व माहिती सादर करण्याचे निर्देश प्राप्तिकर विभागानं बँका आणि टपाल विभागांना दिले आहेत. याशिवाय खातं उघडताना पॅन क्रमांक न दिलेल्या खातेदारांकडून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पॅन क्रमांक घेण्याचे निर्देशही बँकांना दिले आहेत. अशीच माहिती सादर करायला सहकारी बँका आणि टपाल खात्यालाही कळवण्यात आलं आहे. उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टीमध्ये निर्माण झालेली दुफळी मिटण्याची कोणतीही चिन्ह सध्या तरी दिसत नाहीत. मुलायमसिंग यादव आणि अखिलेश यादव या दोघांनीही पक्षाचं सायकल हे निवडणूक चिन्ह मिळावं यासाठी निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे. मुलायमसिंग यादव आजही दिल्लीत दाखल असून त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
अखिलेश यादव केवळ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असून मी समाजवादी पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. रामगोपाल यादव यांना पक्षातून तीस डिसेंबरलाच निलंबित करण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांनी एक जानेवारीला बोलावलेली राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठकच बेकायदेशीर असल्याचा दावा मुलायमसिंग यादव यांनी केला. दरम्यान उत्तर प्रदेशातल्या विधानसभा निवडणुकीसाठीच्या एकशे अकरा जागांसाठी बहुजन समाज पक्षानं आज उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केली. आतापर्यंत चारशे एक उमेदवारांना बसपानं तिकीटं दिली आहेत. त्यापैकी सत्याऐंशी दलित उमेदवार, सत्त्याण्णव मुस्लिम उमेदवार आणि एकशे सहा उमेदवार हे इतर मागासवर्गीय समाजाचे आहेत, असं बसपाच्या राष्ट्रीय अध्यक्ष मायावती यांनी सांगितल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. राज्यातील निवडणुकांच्या चौथ्या आणि अंतिम टप्प्यातल्या नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातल्या अकरा नगर परिषदांसाठी आज सुमारे सत्तर टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. काही किरकोळ प्रकार वगळता सर्वत्र मतदान शांततेत पार पडलं. गोंदिया जिल्ह्यातल्या तिरोडा नगर परिषदेच्या मतदानासाठी रांगा लागल्यामुळे उशिरापर्यंत मतदान सुरू होतं. या दोन्ही जिल्ह्यातील अकरा नगर परिषदांच्या दोनशे चव्वेचाळीस जागांसाठी एक हजार एकशे नव्वद उमेदवार रिंगणात आहेत, तर थेट नगराध्यक्षपदासाठीच्या अकरा जागांसाठी ब्याण्णव उमेदवारांमध्ये लढत आहे. उद्या सकाळपासून मतमोजणी सुरू होऊन दुपारपर्यंत चित्र स्पष्ट होईल. राज्यात येत्या अकरा जानेवारीपासून गाई म्हशीच्या दूध दरात दोन रुपयांची वाढ करण्याचा निर्णय आज सहकारी आणि खासगी दूध व्यावसायिकांच्या सभेत घेण्यात आला. सध्या असलेली दुधाची कमतरता, पशुखाद्य, वीज, डिझेल आदीच्या दरात झालेली वाढ, दुधाव्यतिरिक्त अन्य शेतमालामध्ये शेतकऱ्यांचं होणारं नुकसान या पार्श्वभूमीवर दरवाढीचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र राज्य सहकारी दूध संघ कृती समितीच्या प्रसिद्धीपत्रकात दिली आहे. गाईच्या दुधाच्या खरेदी दरातही तीन रुपये प्रति लिटर वाढ करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला असून दूध उत्पादक शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळेल. खरेदी दरात तीन रुपये वाढ करण्यात आली असली तरी प्रत्यक्ष ग्राहकावर दोन रुपयांचा बोजा पडणार असून उर्वरित एक रुपयाचा बोजा दूध संघ आणि वितरक यांना सहन करावा लागणार अशी माहिती पत्रकात दिली आहे. परिणामी येत्या अकरा तारखेपासून गाईच्या दुधाचा कमाल किरकोळ दर बेचाळीस रुपये तर म्हशीच्या दुधाचा कमाल विक्री दर चौपन्न रुपये प्रति लिटर होणार आहे. सांगली जिल्ह्यातल्या भिलवडी इथं अल्पवयीन मुलीवर झालेला बलात्कार आणि खून प्रकरणी पोक्सा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही, अशी माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांनी दिली आहे. या प्रकरणात काही संशयितांची चौकशी सुरू आहे असं त्यांनी आज सांगली इथं पत्रकार परिषदेत सांगितलं. राज्यात महिलांवरच्या अत्याचारात वाढ होत असलेली वाढ चिंताजनक आहे, मात्र आता महिला न्याय मागण्यासाठी पुढे येत आहेत हे उल्लेखनीय आहे असं त्या म्हणाल्या. भिलवडीत झालेला प्रकार भयानक आणि निंदाजनक असून राज्य महिला आयोगानं त्याची गंभीर दखल घेतली आहे.
या प्रकरणात आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या दृष्टीनं तत्परतेनं आणि काटेकोरपणे तपास व्हावा यासाठी पोलीस विभागाला निर्देश देण्यात आले आहेत, अशी माहिती रहाटकर यांनी दिली.
प्रकाराची गंभीर दखल ही राज्य महिला आयोगाने घेतली आहे आणि ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून राज्य महिला आयोगाचं या विषयाकडे लक्ष आहे. पोलीस यंत्रणेशी आम्ही वारंवार आम्ही संपर्कात पण होतो आणि आज स्वतः मी इथं भेट द्यायला आले आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये आम्ही पोलीस विभागाला निर्देश दिले आहेत की त्यांनी याचा अतिशय तत्परतेनं आणि सगळा व्यवस्थित त्याचा तपास करावा. प्रत्येक अत्याचार हा निषेधार्हच असतो, किंबहुना संताप आणणाराच असतो आणि त्या सगळ्या अत्याचारामध्ये जो कोणी दोषी आहे त्या दोषीला शिक्षा व्हायलाच हवी, अत्यंत कठोर शिक्षा व्हायला हवी.
खासगी शाळांमधल्या प्राथमिक शिक्षकांची सध्याची स्थिती फार वाईट असून आधीच्या सरकारच्या शिक्षक विरोधी धोरणामुळे शिक्षण क्षेत्राची वाताहत झाली आहे, अशी टीका राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केली. सोलापुरात आयोजित महाराष्ट्र राज्य खासगी प्राथमिक शिक्षक सेवक समितीच्या सातव्या त्रैवार्षिक अधिवेशनाच्या समारोपात ते आज बोलत होते. शिक्षण क्षेत्राचा दर्जा सुधारणं आवश्यक असून शिक्षकांनी आपल्या अधिकारासोबत कर्तव्याची जाणीव ठेवावी असं ते म्हणाले. शिक्षकांच्या अडचणी आणि त्यावरचे उपाय शिक्षक संघटनांनी सरकारपुढे मांडले तर त्यावर सकारात्मक निर्णय घेऊ असं देशमुख म्हणाले. या अधिवेशनाला परिवहन राज्यमंत्री विजयकुमार देशमुख आणि शिक्षण संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. दोन दिवसांच्या या अधिवेशनात शिक्षणाचा दर्जा, गुणवत्ता आणि शिक्षकांच्या विविध मागण्यांवर चर्चा करण्यात आली. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा शहराजवळ आज सकाळी मिनी बस उलटल्यामुळे झालेल्या अपघातात चार जणांचा बळी गेला असून तीस जण जखमी झाले आहेत. अपघात भीषण असल्यामुळे मृतांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते. पाचोरा तालुक्यातल्या सावखेडा गावातल्या जत्रेत नवस फेडण्यासाठी कुटुंबीय आणि मित्रपरिवार जात असताना ही दुर्घटना घडली. जखमींवर जळगाव जिल्हा सामान्य रुग्णालयासह पाचोरा, भडगाव आणि शेंदुर्णी इथल्या इस्पितळांमध्ये उपचार करण्यात येत आहेत.
नाशिकच्या मॅरेथॉन चौकातून आज सकाळी साडेसात वाजता मराठा विद्याप्रसारक समाज मॅरेथॉन स्पर्धा सुरू झाली. या स्पर्धेत भारतातील विविध भागातून तसंच जिल्ह्यातल्या आदिवासी पाड्यातून मोठ्या प्रमाणावर स्पर्धक सहभागी झाले होते. Run for the health and build the nation असं या चौथ्या राष्ट्रीय आणि नवव्या राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं ब्रीदवाक्य आहे. या मॅरेथॉन स्पर्धेत विविध वयोगटाच्या आणि खुल्या अशा सोळा भागात एकूण साडेसहा हजार स्पर्धक सहभागी झाले होते. स्पर्धेतील विजेत्यांना ऑलिम्पिक पदक विजेती क्रीडापटू अंजू बॉबी जॉर्ज हिच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. हैदराबादच्या संजय कारिया यानं एक लाख रुपयांचं प्रथम पारितोषिक पटकावलं. स्पर्धेतल्या एकूण अकरापैकी पाच बक्षिसं पटकावून हैदराबादच्या संघानं आघाडी घेतली. त्याशिवाय गिरणारे या आदिवासी गावातल्या स्पर्धकांनी अठरा बक्षिसं मिळवून स्पर्धेत आकर्षक कामगिरी केली. भारताची आघाडीची टेनिसपटू सानिया मिर्झानं या वर्षातलं पहिलं विजेतेपद प्राप्त केलं आहे. ब्रिस्बेन आंतरराष्ट्रीय महिला दुहेरीच्या टेनिस स्पर्धेत काल तिनं अमेरिकेची बेथनी मटेक सँड्स हिच्यासोबत रशियाच्या एकातेरिना माकारोवा आणि एलिना वेस्निना या जोडीचा अंतिम सामन्यात सहा दोन सहा तीन असा पराभव केला. स्पर्धेतलं विजेतेपद जिंकलं तरी गेले एक्क्याण्णव आठवडे जागतिक क्रमवारीत प्रथम क्रमांकावरील तिचं स्थान संपुष्टात आलं आहे. तिची सहखेळाडू बेथनी आता प्रथम क्रमांकावर आहे. मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जाणारं महाबळेश्वर कडाक्याच्या थंडीनं गारठलं आहे. त्यामुळे आता सहलीसाठी पर्यटकांची पावलं महाबळेश्वरकडे वळत आहेत.
गार वारा सुटला, हुडहुडी भरली, दवबिंदू गोठले, शेकोट्या पेटल्या आणि पर्यटकांची गर्दी दिसू लागली. हे दृश्य आहे राज्यातल्या महाबळेश्वरचं. गेल्या दोन दिवसांपासून इथं कडाक्याची थंडी पडली आहे. इथं शून्य ते चार अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद हवामान विभागानं केली आहे. वेण्णा लेक परिसरात शून्य अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तसंच इथं सर्वत्र हिमकणही जमा झाले आहेत. महाबळेश्वरमध्ये निसर्गानं पांघरलेली ही हिमकणांची चादर पाहण्यासाठी सर्व पर्यटक गर्दी करत आहेत.
उत्तर भारतात सध्या थंडीची लाट असून जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडात अनेक ठिकाणी हिमवृष्टी अनुभवायला मिळतेय. मात्र जम्मू काश्मीरमध्ये आज हवाई आणि रस्ते वाहतूक पुन्हा सुरू झाली आहे. श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्गावर वाहतुकीसाठी पुन्हा खुला करण्यात आलाय. लेहमध्ये सर्वात कमी उणे आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. गुलमर्ग इथं उणे सात पूर्णांक सहा अंश तर पहलगाम इथं उणे तीन पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली.
आता राज्यातल्या तापमानाविषयी. राज्यातही अनेक ठिकाणी गारवा असून तापमानात घट दिसून येते. सातारा इथं किमान सात अंश सेल्सिअस तापमानाची तर नाशिक आणि जळगाव इथं किमान नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तीस किमान सतरा, नागपूर एकोणतीस बारा, पुणे एकतीस दहा, औरंगाबाद एकोणतीस अकरा, नाशिक अठ्ठावीस नऊ, कोल्हापूर एकोणतीस तेरा, रत्नागिरी तीस सतरा, सोलापूर बत्तीस अकरा आणि अमरावती कमाल अठ्ठावीस किमान बारा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ब्रेन ड्रेनचं रुपांतर ब्रेन गेनमध्ये करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांना अनिवासी भारतीयांच्या सहकार्याची पंतप्रधानांकडून अपेक्षा. परदेशस्थ भारतीयांच्या सुरक्षिततेला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य, पंतप्रधानांची ग्वाही. उद्योगपूरक वातावरण आणि पायाभूत सुविधांच्या उपलब्धतेमुळे राज्यात गुंतवणूक करण्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रवासी भारतीयांना आवाहन. एक एप्रिल ते नऊ नोव्हेंबर दरम्यान बचत खात्यांमधल्या आर्थिक व्यवहारांची तपासणीही प्राप्तिकर विभाग करणार, बँका आणि टपाल विभागाला माहिती देण्याचे आदेश. नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातल्या अकरा नगर परिषदांच्या निवडणुकीत सुमारे सत्तर टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज. येत्या अकरा जानेवारीपासून गाई म्हशींच्या दूध विक्री दरात दोन रुपयांची वाढ करण्याचा खासगी आणि सहकारी दूध व्यावसायिकांचा निर्णय. आणि जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा शहराजवळ मिनी बस उलटून झालेल्या अपघातात चौघांचा बळी तर तीस जण जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. अग्नी चार आणि अग्नी पाच या क्षेपणास्त्रांची यशस्वी चाचणी करत भारतानं संरक्षण सिद्धतेत एक महत्वाचा टप्पा गाठलाय. मात्र या चाचण्यांमुळे अस्वस्थ झालेल्या चीननं आगपाखड करत पाकिस्तानला क्षेपणास्त्र निर्मितीत सहकार्य करण्याचा इशारा भारताला दिला आहे. याच अनुषंगानं संरक्षण सिद्धतेबद्दल भारताचं धोरण आणि दक्षिण आशियातील सद्यस्थितीविषयी विवेचन करण्यासाठी संरक्षण क्षेत्राचे अभ्यासक संकेत कुलकर्णी यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.